एक क्रांती झाली की भारत ब्रिटिश भारत छोडके चले जाओ त्या पद्धतीतच ऑनलाइन व्यवसाय करणाऱ्या फ्लिपकार्ट ॲमेझॉन हे ज्या विदेशी कंपन्या आहेत की त्या भारतात आपले पाय पसरतात आणि छोटे छोटे व्यापारी जे त्यामुळे त्यांचा व्यवसाय संपतो आहे अशा सगळ्यांना वाचवण्यासाठी आणि स्वदेशी स्थे जागरण मंचातर्फे प्रत्येक प्रांताधिकारी जिल्हाधिकारी यांना आठ ऑगस्टपासून निवेदन देऊ ऑनलाईन व्यवसाय बंद करण्यात यावा स्वदेशी व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करावे या संदर्भात पूर्ण देशभर निवेदन देण्यात येत आहे त्याचा एक प्रयत्न म्हणून आजच्या दिवशी पाचोरा शाखेतर्फे माननीय प्रांताध्यक्ष प्रांताधिकारी भूषण आहिरे यांना आज निवेदन देण्यात आले या सध्या आपल्या भारतीय अवस्थे अर्थव्यवस्थेवरती ऑनलाईन खरेदीमुळे खरच अर्थव्यवस्थेवरती आणि छोट्या छोट्या उद्योग व्यापारीवरती फारच त्याचं संकट आलेलं आहे तरी या भारता देवगिरी प्रांतातर्फे स्वदेशी जागरण मंडळातर्फे तर आपण छोटेछोटे व्यापाऱ्यांना यांचं वाच आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी आपण जो काही उपक्रम आता घेतलेला आहे की ऑनलाईन खरेदी करायचं आणि आपल्या गावातील छोटे छोटे व्यापारी आहेत भाजीवाले आहेत किराणा दुकानवाले आहेत व्यावसायिक आहेत जे काही व्यापारी आहेत त्यांच्याकडनं आपण खरेदी करायचं आणि मेड इन in इंडिया स्वदेशीवरती आपण भर देऊन आपल्या भारताची अर्थव्यवस्था बडखड करायची आहे तरी इतर सर्वांना आग्रहाची विनंती आहे की बा आपण कोणतेही ऑनलाईन खरेदी न करता आपल्या स्थानिक व्यापारी संघटनेकडनं किंवा व्यापाऱ्यांकडून खरेदी करायचं आणि मेड इन इंडिया स्वदेशीवरती भर देऊन आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था आपल्याला चांगल्या प्रकाराची प्रगत करायची तर सर्वांनी स्वदेशी जागा म्हणल्या तर ते आवाहन करतो की सगळ्यांनी स्वदेशीवरती जास्त भर द्यायचा आहे